श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आज तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर हा संदेश नक्कीच तुमच्यासाठी काही महत्त्वपूर्ण सांगत आहे. तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाला मनापासून स्वीकार करावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, माझ्यावर ज्याचा विश्वास आहे आणि माझ्या मार्गावर जो चालायला तयार आहे त्याच्यासाठी माझे चमत्कार, माझे आशीर्वाद नित्य येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, विचार करणे थांबव, काळजी करणे थांबव. तुझ्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर तुझे कल्याण करणारे येत आहेत. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणूनच हसत राहा, विचार सोडा, स्वामींच्या नामस्मरणात राहा. आपण आहोत तर जीवन आहे हीच संकल्पना मनी बाळगा व जीवन निसंकोच जगा आणि सदैव लक्षात असू द्या, अशक्यही शक्य करणारे स्वामी समर्थांचे हात आपल्या मस्तकावर असताना आपल्याला कुठली भीती, भय बाळगण्याची आवश्यकता नाही. आपण फक्त चांगले कर्म करायचे, बाकी सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत राहायचे. स्वामी माऊली आपल्या पाठीशी उभे राहून आपल्याला मार्ग दाखवत आहे. त्या मार्गावर चालून कर्म करत राहायचे. सर्व काही नीट होईल, सर्व काही चांगले होईल. हे सर्व काही स्वामींच्या चरणाशी सोपवून निश्चिंत असावे. स्वामी प्रिय भक्तांनो, तुम्ही जर सहमत असाल तर होय म्हणून कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आहेत. तू जेव्हा माझ्याकडे मनापासून प्रार्थना करतोस तर लक्षात घे, तुझी वेळ आणि तुझी काळ जी वाईट आहे ती निघून जाण्यासाठी माझे स्मरण करतोस त्या क्षणाला तुझ्याकडे माझे चमत्कार येत आहे. विसरू नको, जेव्हा भगवंत तुम्हाला आशीर्वादासह काही देऊ इच्छितात तेव्हा तुमच्या जीवनात काही चमत्कार घडू लागतात. तेव्हा ते मनापासून आदराने, भक्तीने, श्रद्धेने स्वीकार करा. स्वामी म्हणतात, बाळा, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन तुमची चांगली वेळ दिली आहे त्यांचे मोल कधीही विसरू नका. ते जरी तुमचे नाते असो किंवा कधी कुणी बाहेरचे असो, पण ज्यांनी तुमची साथ दिली आहे त्यांना विसरून चालणार नाही. ज्यासाठी तुम्ही तयार आहात त्या गोष्टी स्वतःहून तुमच्याकडे येतात. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणूनच तुम्हास जे हवे आहे त्याची फक्त तयारी करा. स्वामींचे नामस्मरण करा, चिंतन करा आणि एकदा तुम्ही तयार झालात की त्या गोष्टींना तुमच्या आयुष्यात यावेच लागते. तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नामघोष कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला ज्या काही अडचणी आज वाटत आहेत त्यासाठी देवाची मनोभावे प्रार्थना करा. हे स्वामी राया, माझ्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी मला क्षमा करा आणि पुन्हा कधीही त्या चुका माझ्या हातून होणार नाही यासाठी मला आशीर्वादित करा. यामुळे तुम्ही पाहाल की तुम्ही किती अलगदपणे त्या दुःखातून, कष्टातून बाहेर येत आहात. तुमची प्रार्थना देव नक्कीच ऐकतील हा विश्वास बाळगून मनात प्रार्थना करा. स्वामी ती ऐकतात हा विश्वास ठेवा आणि सर्व काही चांगल्या कर्मांमध्ये आपले अधिक मन रमवा, आपल्या कार्यात अधिक मन रमवा, कारण त्यामुळे तुम्ही अधिक प्रगती आणि अधिक सुख समाधान प्राप्त करू शकाल. स्वामी सतत तुमच्या आजूबाजूला राहून तुमचे संरक्षण करत आहेत. स्वामी तुम्हाला योग्य मार्ग दाखवत आहे, कधी संदेशाच्या माध्यमातून तर कधी काही संकेताच्या माध्यमातून. यावर संपूर्ण मनापासून जो स्वामी भक्त विश्वास करेल त्याला स्वामींचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. जर तुम्ही या संदेशाला शेवटपर्यंत ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे भाग्यशाली आणि प्रिय बाळ आहात.
स्वामींची सेवा स्वामींच्या चरणी तुमच्याकडून रुजू होत आहे, ती सेवा स्वीकार होत आहे. स्वामी तुमचे कल्याण करो, तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद आणि प्रगती देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. सर्व स्वामी भक्तांनो, आज एक महत्त्वपूर्ण प्रार्थना स्वामींना करूया. थोर उपकार तुझे श्री स्वामी समर्था, आधार तुझा श्री स्वामी समर्था. तू दाता, तू विधाता, तू कारण, तू करता, तू माता, तूच पिता, तू बंधू, तूच सखा. आम्हावरी राहू दे स्वामी राया तुझी दया, हीच विनंती तुझ्या चरणी. श्री स्वामी समर्था, श्री स्वामी समर्थ.